दरम्यान राज्यावरच्या कर्जाच्या बोजावरून माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी सरकारवर निशाणा साधलाय. कर्ज काढून दिवाळी असा राज्य सरकारचा कारभार सुरू असल्याची टीका त्यांनी केली. 9 लाख कोटींचं कर्ज कोण फेडणार असा सवाल देखील ठाकरेंनी विचारला.
सरकारचा जो काय कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे. म्हणजे राज्याचं दिवाळ वाजलं तरी चालेल. याचं कारण की आता जवळपास 9 लाख कोटी, 9 लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायला सुद्धा फार अवघड आहे. जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं. हे कसं फेडणार, कोण फेडणार, कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार? कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं, पुलांची कामं, धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही. हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे.
Zee 24.